नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. स्वामी प्रकट दिन म्हणजे एक स्वामी भक्तांसाठी महापर्वणीच आहे. हा दिवस स्वामी भक्त एक सोहळा म्हणून साजरा करतात. असाच सोहळा विरार पश्चिम बोळींज येथील स्वामी समर्थ मठाने मोठ्या थाटामाटात आणि आनंदात साजरा केला. चला तर मग हा सुंदर सोहळा पाहूया.
आज स्वामींचा पाचवा वर्धापन दिन आहे, प्रकट दिन, आणि आम्ही सगळ्याजणी स्वामींचे सेवेकरी आहोत.
इकडे येणं म्हणजे एक सुखावह अनुभव असतो.
प्रत्येक जण येऊन तेच बोलतो की इथे पॉझिटिव्ह वाईब्स ज्या म्हणतात त्या मिळतात त्यांना.
अगदी गरिबापासून श्रीमंतांपर्यंत इथे सगळी जण इथे आलेली आहेत.
माझ्या आयुष्यात मी जेव्हापासून स्वामींच्या चरणी आलो आहे, आयुष्यामध्ये खूप काही बदल झालेले आहेत.
कितीही दुःख, काही त्रास असला ना तरी आपला लगेच विसरायला होतं.
तीन दिवसातच मला हा स्वामींनी अनुभव दिला आणि मी एकदम बरी झाली.
माझ्यावर संकट येईल, मी दुःखी होईन, त्यावेळी स्वामी माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या, माझ्या मुलांच्या मागे नेहमी उभे असतात.
सर्व भक्तांच्यावर कृपा करावी ही आमची सदिच्छा आहे.
विरार बोळींज मठ हा मुंबईतील प्रसिद्ध आणि सुंदर मठांपैकी एक आहे. या मठाचा पाचवा वर्धापन दिन स्वामींच्या प्रगट दिनी मोठ्या उत्साहात, आनंदात आणि स्वामीमय भक्तिमय अशा स्वरूपात साजरा केला. यावेळी स्वामी भक्तांची प्रचंड मांदियाळी होती. स्वामींच्या दर्शनासाठी भक्तांची रांग लागली होती. स्वामींच्या सुंदर आणि मनमोहक रूप पाहून भक्त समाधानी होत होते.
नमस्कार, स्वामी समर्थांची भाविक आहे आणि यावर्षी पाचवा वर्धापन दिन आहे, स्वामींचा प्रकट दिन पण आहे. तर इकडे येणं म्हणजे एक सुखावह अनुभव असतो की स्वामी आणि मी एकाच गावात राहते असं एक छान फिलिंग आहे. आणि दर गुरुवारी तर आम्ही येतोच, पण प्रकट दिनला स्पेशली इकडे पूजा असते आणि भंडारा असतो आणि सगळे भाविक अगदी प्रेमाने इकडे येतात आणि स्वामींचं दर्शन घेतात. आणि त्या दिवशी स्वामींना इतकं एक वेगळं स्टेज आलेलं असतं की असं डोळे भरून त्यांच्याकडे पाहत राहावं असं वाटतं, त्याच्यामुळे मन प्रसन्न होतं.
आज स्वामींचा पाचवा वर्धापन दिन आहे, प्रकट दिन, आणि आम्ही सगळ्याजणी स्वामींचे सेवेकरी आहोत. इथे दर गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये भरपूर गर्दी असते आणि आज स्वामी प्रकट दिन असल्यामुळे आज सकाळी पाच वाजल्यापासून इथे कंटिन्यू गर्दी आहे आणि इथे आज भंडाराही आहे, प्रसादाचंही वाटप आहे. तुम्ही बघत आहात स्वामी भक्त सगळे इकडे येत आहेत आणि स्वामींचा आमच्यावरती खूप आशीर्वाद आहे आणि स्वामींनी आम्हाला भरपूर भरभरून दिलेला आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वामींबद्दल खूप म्हणजे या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो प्रकट दिनाची, आणि मी जेणेकरून दर गुरुवारी येतोच मठामध्ये. आणि इथला अनुभव म्हणजे स्वामींनी माझ्या आयुष्यात मी जेव्हापासून स्वामींच्या चरणी आलो आहे, आयुष्यामध्ये खूप काही बदल झालेले आहेत. त्याच्यामुळे मी स्वामींचे उपकार कधीही विसरणार नाही. आणि श्री स्वामी समर्थ.
दोन हजार एकोणीस पासून स्वामींचं हे मंदिर इथे उभारलेलं आहे आणि गेली पाच वर्ष झाली इथे असंख्य संख्येने भक्तगण येत आहेत. आणि या देवळाचे व्यवस्थापक अध्यक्ष अ, श्री राजेश राऊत हे आहेत, आमचे मित्रच आहेत आणि ह्या स- सगळ्या भाविकांना इकडे येण्याची संधी अ, राजेश राऊतमुळे आलेली आहे आणि स्वामी समर्थांची प्रचिती सगळ्यांनाच येत आहे आणि त्यामुळे सगळेजण असंख्य संख्येने येते. मला असं वाटते की जवळजवळ दोन हजार पब्लिक इथे आलेला आहे आणि सगळेजण लाभ घेत आहेत. सकाळपासून सगळा अ, प्रसाद चालू आहे. आता दुपारी आता महाप्रसाद सुद्धा आता चालू अ, होत आहे आणि सगळीजण अगदी गरिबापासून श्रीमंतांपर्यंत इथे सगळीजण इथे आलेली आहेत.
आजचा हा श्री स्वामी समर्थ मठाचा वर्धापन दिन आणि स्वामी सम समर्थांचा प्रकट दिन म्हणून आजचा हा दिवस खूप उत्साहाने साजरा होतोय. राजेश दादा आणि ज्योती वहिनी यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तसं बघितलं तर इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांचं म्हणजे त्यांना इतकी मोठी प्रचिती येते की प्रत्येक जण येऊन तेच बोलतो की इथे पॉझिटिव्ह वाईब्स ज्या म्हणतात त्या मिळतात त्यांना. आणि असंच मी तर म्हणेन की प्रत्येकालाच आलेले आहेत, सगळ्यांनाच स्वामी त्यांची प्रचिती देतात. इथे मला वाटतं गेल्या वर्षी सुद्धा स्वामींनी एक प्रचिती दाखवली होती, तीही सगळ्या भक्तांनी आणि भाविकांनी बघितलेली आहे आणि सगळ्यांच्या इच्छा यापुढे स्वामी पूर्ण करतील हीच आमची इच्छा आहे आणि हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींकडे आल्यावर नेहमी मन प्रसन्न वाटतं. कितीही उशीर झाला, कधी यायला वेळ नाही मिळाला तरी वेळ काढून आम्ही येतो. स्वामी असे आहेत ना, तिथे आल्यानंतर कितीही दुःख काही त्रास असला ना तरी आपलं लगेच विसरायला होतं, प्रसन्न वाटतं आल्यावर. आणि दोन मिनिटं बसल्यासारखं बसलं तर आणखीन छान वाटतं. आणि आतापर्यंत एवढी प्रचिती आली आहे ना, कितीही त्रास किती दुःख असलं ना, पण इकडे आल्यावर आम्हाला असं प्रसन्न आणि छान वाटतं. स्वामींची सेवा आम्ही करतो. दर गुरुवारी येते मी, वेळ काढून येते. एखाद्या गुरुवारी यायला नाही झालं तरी पण माझ्या मनात अशी उरउर असते, पण मी येते. स्वामींचं प्रचितीच अशी आहे ना बऱ्याच लोकांना आणि मलाही आलेली आहे. माझी बरीच कामं अशी मनात लोजलेली देवाने, फक्त हाक जरी देवाला मारली स्वामींना तरी ती माझी मनातल्या मनात मी बोलली आणि माझं ते पूर्ण झालंय.
मी दर गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये येते. इथे मी येऊन मला खूप मनशांती मिळते, मन प्रसन्न होते आणि परत परत यावं असं वाटतं.
बोळींजला पाच वर्षापूर्वी इथे स्वामींचा मठ स्थापन झाला आणि आज पाचवा वर्धापन दिन आहे आणि इथे तो खूप उत्साहाने साजरा होत आहे. आज महाप्रसादाचं आयोजन केलं आहे आणि सकाळी पाच वाजल्यापासून अभिषेक, आरती आणि गणेश याग असे विविध कार्यक्रम आज संपन्न होणार आहेत. तर दर गुरुवारी इकडे भाविकांची रांग असते. जसं जसं लोकांना कळते तसा इथे भाविकांचा ओघ वाढत आहे आणि लोकांना प्रत्येक जणांना इथे येण्याचं एक एक खूप वेगळी प्रचिती आहे, ती एक दुसऱ्याला सांगत आहेत.
स्वामी समर्थांमुळे आम्हाला आमच्या घरात खूपच आम्हाला अनुभव आलेले आहेत.
प्रत्येक वेळी आम्हाला अनुभव आलेले आहेत. एवढंच मी सांगू इच्छिते की स्वामी समर्थांशिवाय काही चालत नाही. प्रत्येक वेळी ते सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे आम्हाला हा मंत्र आम्हाला पावलोपावली भावतो.
प्रकट दिन आणि वर्धापन दिनाचे औचित्य साधून येथे गणेश याग करण्यात आला. यावेळी मठाचा परिसर हा भक्तिमय झाला होता.
आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि.
पापाय रोगाय अहिये मुखियाय सुशोभनं देव्यं सर्वसौख्यकरं शुभम् आसनं च मया दत्तं गृहाण परमेश्वर।
आसनं च मया दत्तं गृहाण परमेश्वरः.
आसनार्थे पुष्पगंधानि समर्पयामि। सभी अपने अपने भगवान के ऊपर चार चार बार जल चढ़ाना है सभी को। गणपतये नमः, गणपतये गौर्यै नमः, मायै नमः, सत्यै नमः, मेधायै नमः, सावित्र्यै नमः, विजयायै नमः, जयायै नमः, देवसेनायै नमः, स्वदाय देवानामैत्रा वरुण देवता प्रेष्ठान्ये कुरमित्रा मंडले देवतै सह भोसुरधारा सुवर्णकन्या घोर्या सोदश मातृका दिव्य है सुप्रतिष्ठाः वरदाः।
गणपतिम् आवाहयाम स्थापयामि, गौरीम् आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, सतीम् आवाहयाम स्थापयामि, राम आवाहयाम स्थापयामि, सावित्रीम् आवाहयाम स्थापयामि, जयाम आवाहयाम स्थापयामि, जयाम आवाहयाम स्थापयामि, देवसेनाम आवाहयाम स्थापयामि. सा वरदा भवत.
दूसरे दूसरे नंबर के जो जजमान है हाथ में फूल लेकर के वास्तु मंडल भगवान का ध्यान करेंगे। पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। ध्यानार्थे पुष्पं निवेदयामि। ब्रह्मादि सर्वतोपदमंडल देवताभ्यो नमः। अक्षत लेकर के भगवान का आह्वान करेंगे।
आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि, आवाहयाम स्थापयामि.
गदायै त्रिशूलाय वज्राय शक्तये खड्गाय खड्गाय पाशाय
ओम शनीश्वराय नमः.
शनैश्चराय राहवे केतवे विष्णवे ब्रह्मणे इंद्राय यमाय कालाय चित्रगुप्ता अग्नये यमाय निरितये वरुणाय वायवे कुबेराय।
आवाहयाम स्थापयामि, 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 आवाहयाम स्थापयामि,
आराधि पुष्पं समर्पयामि। द्वादश ज्योतिर्लिंग महादेवाय नमः। आवाहनार्थे अक्षतान्न। ओम भूतनाथाय वैद्यनाथाय बाबुलनाथाय वैतरणेश्वरनाथाय गोकुलेश्वर महादेवाय ओम सोमेश्वरनाथ महादेवाय महादेवाय बद्रीनाथाय केदारनाथाय रामेश्वरनाथाय कामेश्वरनाथाय भुवनेश्वरनाथाय द्वादश ज्योतिर्लिंग महादेवाय ओम प्रतिष्ठा सर्वदेवानां मैत्रावरुण देवता प्रतिष्ठा मित्र मंडले देवते सह।
आवाहयाम स्थापयामि, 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 आवाहयाम स्थापयामि.
स्वामी समर्था. आरती ओ बालू, आरती ओ बालू चरणी घेऊन या माता. जय जय कामी तू अवतरलासी, हो राया अवतरलासी. जगद्वारासाठी, जगद्वारासाठी राया तू फिरासी. आता वचला तू एक होती, हो राया एक होती. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ बालू, आरती ओ बालू चरणी घेऊन या माता. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, राया अवतार. त्याचे काय वर्णू, त्याचे काय वर्णू लीला पामर. एकाची गाठीले लागले त्या पार, राया त्या पार. तेथे जन्मुड कैसा, तेथे जन्मुड कैसा करू विचार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ बालू, आरती ओ बालू चरणी घेऊन या माता. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्धन मंगल जातो, निर्धन मंगल जातो मागे तव पाया. तुझे अर्पण केली आपुली काया, आपुली काया. शरणागत ताई, शरणागत ताई तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ बालू, आरती ओ बालू चरणी घेऊन या माता.
वीरा घ्याव स्वामी राया, बंद बचाल करुणाया, येतो हात जोडूनिया, भावे वंदनिया पाया, वीरा घ्याव स्वामी राया. ज्ञान देते कुंभी बाला, तुझ्या कृपेचे बाला, मूलाधार बाला, पापी पतित ताराया, वीरा घ्याव स्वामी राया. भक्ती दाला नागबाली पाने चोदाई काढिली, नामे बाले निर्मल केली, सीता झालो दियर पाया, वीरा घ्याव स्वामी राया. ओम कर्पूर आरती समर्पयामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा दिला खुद्द स्वामी यांनी. आजही आपली पाठराखण स्वामी करत आहेत असे भक्तांना वाटते. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे सानिध्य भाविकांना पदोपदी जाणवते.
मला स्वामींचा एवढा अनुभव आलेला आहे की माझी आई कोरोनामध्ये गेली तेव्हापासून मी खूपच म्हणजे मन माझं डिप्रेशनमध्ये होतं, मी घाबरले होते. पण माझ्या बहिणीने मला हा मार्ग दाखवला आणि स्वामी माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे मी निर्भय निश्चिंत आहे आता. आणि जे होईल ते सगळं चांगलंच होईल स्वामींच्या कृपेने. ही मला मनोमन माझी आशा आहे आणि ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. स्वामी सतत माझ्या पाठीशी आहेत.
आणि मी त्यांना मनापासून स्मरते प्रत्येक वेळी. ज्या ज्यावेळी माझ्यावर संकट येईल, मी दुःखी होईन, त्यावेळी स्वामी माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या, माझ्या मुलांच्या मागे नेहमी उभे असतात. आणि मी माझ्या बहिणीची खूप खूप आभारी आहे, जिने मला हा मार्ग दाखवला. श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ.
स्वामींबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. मला एक अनुभव चांगलाच आला आहे. माझी एक साईड थोडी कमजोर झाली होती, त्याच्यामुळे स्वामींचा जप करून, खूप जणांचे अनुभव घेऊन स्वामींनी शेवटी साथ दिली आणि बरोबर तीन दिवसातच मला हा स्वामींनी अनुभव दिला आणि मी एकदम बरी झाली. त्यामुळे श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. पाच वर्ष झाले इथे मठ स्थापन झालेला आहे. हळूहळू सर्व भाविकांना इथे समजायला लागलेले आहे की इथे मठ आहे. त्याच्यामुळे इथे खूप भाविक लोक येतात, दर्शन घेतात. दर गुरुवारी सहा ते सा साडेसात आठ वाजेपर्यंत आमचं नामस्मरण आणि आरती चालते. संध्याकाळी सात वाजता इथे सर्व आम्ही आरतीला जमतो आणि स्वामींनी सर्वांना असाच आशीर्वाद द्यावा आणि सर्वांच्यावर अशीच कृपा करावी स्वामींनी. आमच्यावर तर स्वामींची कृपा आहेच, पण सर्व भक्तांच्यावर कृपा करावी ही आमची सदिच्छा आहे.
स्वामी प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणी आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, ध्येय, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. येथे स्वामी भक्तांनी मोठ्या आनंदात जणू काही दिवाळी दसरा आहे अशा आनंदात साजरा करीत होते. मठातर्फे येथे महाप्रसादाचे आयोजन केले होते. स्वामी सेवकांनी त्यांचे नियोजन सुंदर आणि आनंदात करीत होते. स्वामी भक्तांनी देखील या प्रसादाचा आवर्जून लाभ घेतला. हा प्रसाद ग्रहण करून स्वामी भक्त तृप्त झाले. अशा या बोळींज येथील मठाचे प्रकट दिन आणि वर्धापन दिनाचे औचित्य साधून सुंदर असा सोहळा साजरा केला. यामागे श्री राजेश राऊत आणि स्वामी सेवकांचे परिश्रम आणि योग्य असे नियोजन आहे. श्री स्वामी समर्थ.
पाहिलात ना किती सुंदर सोहळा साजरा केला. स्वामी भक्त एका परिवाराप्रमाणेच हा सोहळा एकदम आनंदाने पार पाडत होते. मठातील वातावरण अगदी भक्तिमय आणि आनंदी होऊन गेले होते. जणू काही दसरा आणि दिवाळी साजरा केला जात आहे असे वाटत होते. चांगलेच होणार हे मनात धरून चला, बाकी सगळे परमेश्वर बघून घेईल, हा विश्वास जर मनात असेल तर येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा आणि सकारात्मक असेल. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या छान छान कमेंट्स नक्की द्या. असाच एक सुंदर स्वामींचा मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.